पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत चोरी गेलेला मुद्देमाल हा मूळ मालकांना परत करण्यात आलाय. यामध्ये सात लाख सत्तावीस हजार एकशे चार रुपयांचा मुद्देमाल हा फिर्यादी यांना हस्तांतरित करण्यात आला. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ, पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक नंदन बगाडे यांच्या मार्गदर्शनात पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत चोरी गेलेला मुद्देमाल हा मूळ मालकांना परत करण्यात आलाय. यामध्ये एकूण सात लाख सत्तावीस हजार एकशे चार रुपये किमतीचा मुद्देमाल हा फिर्यादी यांना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते सोपविण्यात आला. यामध्ये सोन्या चांदीचे दागिने एकूण त्र्याहत्तर हजार रुपये, मोटरसायकल चार किंमत पंचाहत्तर हजार रुपये, तीस मोबाईल फोन यामध्ये सॅमसंग कंपनीचे नऊ मोबाईल फोन, ओप्पो कंपनीचे सात मोबाईल फोन, रेडमी कंपनीचे सहा तर इतर कंपन्यांचे आठ अँड्रॉइड मोबाईल फोन हे मूळ मालकांना परत देण्यात आले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालय अंतर्गत असलेल्या पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात घडत असलेल्या मालमत्तेविषयक गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शक सूचना केल्या होत्या. या अनुषंगाने दाखल मालमत्तेविषयक गुन्हे उघडकीस आणण्यासाठी तसेच गहाळ मोबाईल यांचा शोध घेण्यासाठी चौकी अधिकारी व अंमलदार, गुन्हे शोध पथक यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन गुन्हे उघडकीस आणून त्यातील आरोपींकडून गुन्ह्यातील चोरी गेलेला माल हा हस्तगत केला. गहाळ झालेले मोबाईल तांत्रिक विश्लेषण विभाग सीईआयआर पोर्टलद्वारे हस्तगत करण्यात आले. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे सह सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.